आता माझ्यासमोर जे चित्र येतं त्याच्यामध्ये घरामध्ये सोबत बसून गप्पा मारणं खूप कमी होतंय. आठवड्यातून एक दिवस, अर्धा तास आपण एकमेकांसाठी काढू शकत नाही का? फक्त टी व्ही बघण्यासाठी समोर बसणं, एखादी वेबसिरीज बघणं एवढ्यासाठीच आपण समोर सोबत बसणं बरोबर आहे का? किंवा जेवताना मुख्यतः टी व्ही समोर लावून जेवणं किंवा रील्स बघत जेवणं, हे वाढतं कल्चर खरंच आपल्याला धोकादायक आहे. संवादासाठीच्या जागा घरामध्ये मोठ्यांनी निर्माण कराव्या लागतात आणि ही पहिली जबाबदारी मोठ्यांची येते. त्याच्यामध्ये पालक आणि आजी आजोबा किंवा काका काकी हे सुद्धा असतात. सगळ्यात महत्त्वाचा नियम संवादाचा म्हणजे बोलताना समोरचा माणूस काय सांगतोय हे कान देऊन मनापासून ऐकणे, चांगल्या गोष्टींना प्रतिक्रिया देणे, वाईट गोष्टींबद्दल सर्वांच्या समोर न बोलणं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे समोरची व्यक्ती बोलत असताना आपण आजकाल मोबाईलमध्ये असतो. ती व्यक्ती बोलत असते, आपण स्क्रोल ऑन करतो, हम्म हां बर, या पद्धतीनं आपण प्रतिक्रिया दिल्यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटतं की तुमच्या लेखी ही व्यक्ती अजिबातच मनापासून ऐकत नाहीये. मग समोरची व्यक्ती बोलणं सोडून देते, कारण आपलं अर्ध्यापेक्षा जास्त लक्ष त्या मोबाईलमध्ये असतं. त्याच्याऐवजी समोर कुणीही असलं, आपण मोबाईल बाजूला ठेवला तर त्या समोरच्या व्यक्तीला सिग्नल मिळतो, त्यांना कळतं की तुम्ही समोरच्या व्यक्तीला जास्त मान्यता देताय, सिरियसली घेताय. त्यामुळे आपोआपच संवादाची एक जागा निर्माण व्हायला मदत.